Satyamev Jayate news dot com.
मुंबईच्या राजकारणात मोठा थरारा सुरू आहे. बावीस जानेवारी रोजी महापौर पदाच्या आरक्षणाची सोडत निघणार असून ही सोडत संपूर्ण सत्ता समीकरण उलटवू शकते. अनुसूचित जमाती एसटी प्रवर्गातील दोन्ही नगरसेवक ठाकरे गटाचे असल्यामुळे जर एसटी आरक्षण पडले तर मुंबईचा महापौर ठाकरेंची होण्याची प्रबळ शक्यता आहे. या व्हिडिओमध्ये जाणून घ्या महापौर पदाची लॉटरी नेमकी कशी ठरते, एसटी आरक्षण पडल्यास भाजप आणि शिंदे गटाची रणनीती कशी अडचणीत येऊ शकते, उद्धव ठाकरे यांच्या वक्तव्यामागचा राजकीय अर्थ नक्की काय, राजकीय विश्लेषण, ब्रेकिंग अपडेट्स आणि सत्ता समीकरणाचा सविस्तर माहिती मिळवण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमचं मत कॉमेंटमध्ये नक्की मांडा. आज मुंबईच्या राजकारणात केवळ बातमी नाही तर सत्तेचा थरारा सुरू आहे. महापौर पदाची एक लॉटरी, एक सोडत आणि एक निर्णय जो ठरू शकतो मुंबईवर कोणाचं वर्चस्व राहणार. ठाकरेंचा झेंडा फडकणार की भाजप शिंदे गटाची रणनीती कोलमडणार? बावीस जानेवारीकडे संपूर्ण राजकीय वर्तुळाच्या नजरा खिळल्या आहेत, कारण हा दिवस ठरणार आहे केवळ महापौर नाही तर मुंबईच्या सत्तेचा पुढचा अध्याय. आणि या थरारामागे आहे एक साधी दिसणारी पण संपूर्ण राजकीय गणित उलटवू शकणारी सोडत, एसटी आरक्षणाची लॉटरी. कारण अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी राखीव असलेल्या प्रभाग क्रमांक त्रेपन्न आणि प्रभाग क्रमांक एकशे एकवीस या दोन्ही ठिकाणी ठाकरे गटाचे उमेदवार विजयी झाले असून प्रभाग त्रेपन्न मधून जितेंद्र वळवी यांनी शिंदे गटाचे अशोक खांडवे यांचा पराभव केला, तर प्रभाग क्रमांक एकशे एकवीस मधून प्रियदर्शनी ठाकरे यांनी प्रतिमा खोपडे यांना हरवत ठाकरे गटाच्या हातात एसटी प्रवर्गातील दोन्ही हुकुमाचे एक्के दिले आहेत. त्यामुळे आता प्रश्न एकच आहे, बावीस जानेवारीला जर आरक्षण एसटी प्रवर्गासाठी लागले तर मुंबईचा महापौर ठाकरेंचा होणार का? आणि त्या एका निर्णयाने भाजप शिंदे गटाची सत्तेची रणनीती बॅकफुटवर जाणार का? कारण ही लॉटरी केवळ नशिबावर नसून कायदेशीर रोटेशन पद्धतीनुसार S C, S T, O B C आणि खुल्या प्रवर्गामध्ये फिरते आणि याच गणितात आज संपूर्ण मुंबईचं राजकारण अडकलं आहे. महापौर दौराच्या आरक्षणाची ही प्रक्रिया केवळ नशिबाची लॉटरी नसून ती ठराविक कायदेशीर रोटेशन पद्धतीनुसार पार पडते. महाराष्ट्र महापालिका कायद्यानुसार महापौर पदाचे आरक्षण अनुसूचित जाती एस सी, अनुसूचित जमाती एस टी, इतर मागासवर्गीय ओबीसी आणि खुल्या प्रवर्ग या गटामध्ये टप्प्याटप्प्याने फिरते. तसेच यामध्ये महिला आरक्षणही लागू होऊ शकते. जर मागील टर्म मध्ये महापौर पद एसटी साठी आरक्षित नव्हते तर सध्याच्या रोटेशन सायकलमध्ये एसटी प्रवर्ग पात्र ठरण्याची शक्यता अधिक मानली जात आहे आणि याच गणितामुळे ठाकरे गटाच्या गोटात आशावादाचे वातावरण आहे. याच पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांनी देवाची इच्छा असेल तर महापौर ठाकरेंचा होऊ शकतो असे विधान करत राजकीय संकेत दिलेत.
मात्र एस टी आरक्षण ठाकरेंच्या बाजूने गेल्यास त्यांचा सर्वात मोठा फटका भाजपला बसण्याची शक्यता वर्तवली जाते. कारण भाजप आणि शिंदे गटाने मुंबईतील सत्तेवर आपली पकड मजबूत करण्यासाठी आघाडीची रणनीती आखली असताना एस टी प्रवर्गातील दोन्ही नगरसेवक ठाकरे गटाचे असल्यामुळे भाजपकडे महापौर पदासाठी थेट उमेदवार उरणार नाही. परिणामी भाजपला सौदेबाजी, पदाची वाटणी आणि नव्या राजकीय समीकरणाची जुळवाजुळव करण्यासाठी बॅकफूटवर जावे लागण्याची शक्यता आहे, ज्यामुळे प्रशासनावरील पकड आणि मुंबईतील नेतृत्वावर वर्चस्व प्रस्थापित करण्याच्या भाजपच्या महत्वाकांक्षांना मोठा धक्का बसू शकतो. महापौर पद हे केवळ शहराच्या प्रशासनाचे प्रमुख पद नसून आगामी विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय ताकदीचे आणि जनमतावर प्रभाव टाकणारे एक महत्वाचे प्रतीक मानले जात आहे. त्यामुळे ठाकरे गट, शिंदे गट आणि भाजप यांच्यासाठी ही लढाई केवळ एका पदापुरती मर्यादित नसून मुंबईच्या राजकारणाची पुढील दिशा ठरवणारी मानली जात आहे. आरक्षण जर एस टी व्यतिरिक्त इतर कोणत्याही प्रवर्गासाठी गेले तर संपूर्ण समीकरणे बदलण्याची शक्यता असून नव्या आघाड्या, गटबाजी आणि राजकीय वाटाघाटींना वेग येण्याचे चिन्ह दिसत आहे. त्यामुळे बावीस जानेवारीचा दिवस हा केवळ आरक्षण सोडतीचा दिवस न राहता मुंबईच्या सत्ता समीकरणाचा निर्णायक आणि इतिहास घडवणारा क्षण ठरणार आहे. याकडे संपूर्ण राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय.